मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे. आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे, आम्हाला गॅरंटी आहे की त्या बूथवरती आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसतं आहे. तो मतदान झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाहीयेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत, न्याय मागणार आहोत की आम्हाला व्हीव्हीपॅट मधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत. त्यासाठी पुढच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार आहोत आणि तिथे न्याय मागू. माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल, कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाहीये.
तो गेले पाहिजे, त्यांच्या मनात काही शंका कुशंका असेल तर दूर केल्या पाहिजे, म्हणून कोर्टात गेले पाहिजे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात ते नेहमीच जात असतात, अनेक प्रकरणं त्यांची आहेत, ते लवकर गेले पाहिजे ते. शुभेच्छा त्यांना माझ्याकडून.
आपल्या वतीनं सल्ला आहे त्यांना?
सल्ला आणि शुभेच्छा आहे माझ्या, गेलेच पाहिजे. त्यांना काय, ज्या ज्या लोकांना असं वाटतं की ईव्हीएममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्या सगळ्याच लोकांनी गेले पाहिजे तिथे. तर काल ज्या टायमाला ईव्हीएममध्ये लोकसभेचा निकाल लागला त्या टायमाला त्यांनी काही बोलले नाही. त्यांच्याच घरामध्ये एक जण निवडून आला त्या टायमाला ते कुठे गेले नाही. तर ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचा उमेदवार पडला त्या टायमाला त्यांनी काही आक्षेप घेतला नाही. एवढा आत्ता हा फक्त सोयीस्कररित्या घेतलेला आक्षेप आहे असं आम्हाला वाटतं, जनतेलाही तसंच वाटतंय.